रत्नागिरी नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला विजय मिळवायचा असेल तर एकीचं बळ आवश्यक आहे, असं प्रतिपादन भाजप नेते ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी महायुतीच्या मेळाव्यात बोलताना केलं. आपल्याला जो निवडणुकीच्या प्रचाराचा कालावधी मिळणार आहे त्यात वैयक्तिक संपर्कावर भर द्यावा, असंही त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं.
मंचकावर बसलेल्या पदाधिकाऱ्यांची निवडणूक नाही, तर ही निवडणूक माझ्या समोर उपस्थित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये व्यक्तिगत संपर्काला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आपण जोडलेले लोक, आपण जोडलेले मित्र, आपण समाजामधल्या विविध स्तरावर केलेली छोटी मोठी कामं या सर्वांना पुनरुज्जीवित करत प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या उमेदवाराबद्दल विश्वास निर्माण करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. जो काही 15 दिवसाचा कालावधी आपल्याला मिळणार आहे, या कालावधीमध्ये व्यक्तिगत संपर्कावर आपल्याला अधिक भर देणं मला वाटतं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा जो व्यक्तिगत भर आपण दिला तर आपल्याला अपेक्षित असणारा मोठा विजय या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला साकार करता येईल. हा विजय साकार करण्यासाठी कार्यकर्त्यांच्या एकीचं बळ आवश्यक आहे. आणि